आहे तरी काय, याबद्दल संपूर्ण माहिती लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा एका प्रकारचा शॉर्ट व्हिडिओ होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुश्मनों के लाइन, दोस्तों के स्माइल और BHARATSENA के स्टाईल को कभी नजरअंदाज मत करना. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी शक्तीपीठ किती जिल्ह्यांना जोडणार आहे हे बघा. शक्तीपीठ जिल्हा जोडणार आहे बघा. नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग त्या जिल्ह्यांना एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा जिल्ह्यांना हा शक्तीपीठ महामार्ग जोडणार आहे. ठीक आहे. त्यानंतर शक्तीपीठ महामार्गाची लांबी या ठिकाणी सातशे साठ किलोमीटर आहे. त्यानंतर या मार्गाच्या उभारणीसाठी पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. ठीक आहे. त्यानंतर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीसपर्यंत हा महामार्ग तयार होणे अपेक्षित आहे. ठीक आहे. नंतर एम एस आर डीकडून सिंधुदुर्ग हा अंदाजे चारशे किलोमीटरचा द्रुतगती महामार्ग आणि समृद्धी महामार्ग आणि नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग अशा तीन प्रकारचे राबवण्यात येणार आहे. या तीनही प्रकल्पामुळे महाराष्ट्रातील तीसहून अधिक जिल्हे जोडले जाणार आहेत. त्यातून महामार्गाचा त्रिकोण साधला जाणार आहे.
बाबू यातलं काय काय वेळ तुला या
मी ना काही हातच नाही लावला त्याले. शक्तीपीठ महामार्ग नाव का पडलं?
कपडे आता दुसरी कोणती पॅन्ट नाही का?
त्याच्यामुळे धार्मिक नाही, त्याच्यामुळे धार्मिक स्थळांमुळे शक्तीपीठ हे नाव इथं पडलेलं आहे.
काला बॅगेत देता काय?
ठीक आहे. आणि यावरील दोन कारणामुळे नागपूर ते गोवा महामार्गाला द्रुतगती महामार्ग असे नाव पडलेलं आहे.
पॅन्ट नाही का?
ठीक आहे. नागपूर ते गोवा हे दोन नाव दोघांमुळे पडलेलं आहे द्रुतगती. तर अशा प्रकारे शक्तीपीठ महामार्गावर प्रश्न येऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण ती संपूर्ण माहिती दिलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.